हे टेम्पटिंग असं दिसणारं kharda chicken अगदी तीस मिनिटात तयार होतं. हे तुम्हालाही जर का बनवून पाहायचं असेल तर पुढची रेसिपी संपूर्ण पहा. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमच्या किचनमध्ये म्हणजेच अमीज ग्लोबल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साधी, सोपी आणि सिंपल अशी Non veg ची रेसिपी पाहणार आहोत आणि ती आहे kharda chicken. Kharda chicken बनवण्यासाठी मी इथे पाचशे ग्राम चिकन घेतलेलं आहे. चिकनला आता आपण आलं लसणाची पेस्ट लावणार आहोत. त्याच्याचप्रमाणे मीठ घालायचं आहे, लिंबाचा रस आणि आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे आणि हे चिकन मॅरिनेट करून असंच ठेवून द्यायचं आहे जो आपण बाकीची तयारी करेपर्यंत. तुम्ही चिकन जितकं जास्त वेळ मॅरिनेट कराल तेवढं त्याची टेस्ट जी आहे ही चांगली होणार आहे. आणि इथे मी पीसेस घेताना विथ बोनच घेतलेले आहेत, तीच खाण्यामध्ये खरी मजा येते. kharda chicken बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. हे kharda chicken जे आहे हे झटपट बनतं, ह्याच्यामध्ये फार काही मेहनत नाहीये, खोबऱ्याचं वाटण घालण्याची गरज नाहीये. तुम्ही हे फटाफट बनवू शकता आणि ह्याला लागणारी इन्ग्रेडियंट्स ही खूप कमीत कमी आहेत. त्याच्यासाठी मी इथे तमालपत्र घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे. त्याच्यानंतर काळी मिरी, लवंगा, दालचिनी. आता मला मसाल्यांचा अरोमा यायला सुरुवात झालेली आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये चिकन घालायचे. वरून हळद घालायची आहे आणि आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं. आता आपण तेलामध्ये ती चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. चिकनने त्याचा रंग बदललेला आहे आणि त्याला पाणीही सुटायला लागलेलं आहे. ह्याच्यामधून वरून कुठलंही पाणी ऍड करायचं नाहीये आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवून हे चिकन शिजवून घेणार आहे. हे शिजवताना आपल्याला मध्ये मध्ये झाकण काढून चेक करायचं आहे आणि हीट जी आहे ही लो टू मीडियम वर ठेवायची आहे. इथे गॅसवर आता आपण kharda जसा बनवतो तसं आपण kharda जो आहे ह्याच्यासाठी मिरच्या वगैरे भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे लोखंडी तवा गॅसवर गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहेत हिरव्या मिरच्या. इथे मिरच्यांचं प्रमाण जे आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ऍडजस्ट करा. ह्या मिरच्या ज्या आहेत ह्या कमी तिखट असलेल्या मिरच्या आहेत, त्या मी सहा घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण आणि मिरच्या आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत.
हे परतत असताना त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घालणार आहे. तुम्ही म्हणाल चिकनमध्ये शेंगदाणे कसे काय, तर ह्याच्या ह्या kharda चिकनमध्ये शेंगदाण्यांची टेस्ट जी आहे ही खूप मस्त लागते. आणि हे kharda chicken जे आहे ही मी माझ्या पद्धतीने बनवते आणि हे चवीला खूप सुंदर लागतं. तुम्ही शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालून जरूर पहा. मिरच्यांना हे असे व्हाईट डाग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि कोथिंबीरही परतून घ्यायची आहे. मिरच्यांचा छान असा वास यायला लागलेला आहे. आता ही, ही जी आहे ही मी ऑफ करणार आहे. ह्याच्यावरती थोडं मीठ घालायचंय आणि हे काढून नंतर खलबत्त्यातून वाटून घ्यायचं किंवा मिक्सरला भरड असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण झाकण काढून चेक करूया. मी मध्ये मध्ये दोन तीनदा झाकण काढून चेक केलेलं आहे. ह्या ठिकाणी आपलं Chicken मधलं पाणी जे आहे हे पूर्ण आटलेलं आहे आणि हे Chicken पण शिजलेलं आहे. आता आपण ह्याची हीट जी आहे ही ऑफ करणार आहोत. हे तुम्हाला Chicken जे आहे हे हाडापासनं वेगळं होताना दिसतंय, ह्याचाच अर्थ आपलं Chicken शिजलेलं आहे. आता चिकनचे पीसेस जे आहेत हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ह्या Chicken मधनं आपल्याला ह्याच्यामध्ये आपण घातलेले खडे मसाले जे आहेत हे काढून बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता सेम कढईमध्ये आपण Chicken शिजवताना जे तेल वापरलं होतं ते तेल ह्याच्यामध्ये तसंच शिल्लक राहिलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये फोडणीला आपण कांदा घालणार आहोत. कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा छान मऊ होईपर्यंत आपण इथे आपला खरडाही वाटून घेतलेला आहे. कांदा मऊ झाला की त्याच्यामध्ये घालायची आहे जिरेपूड, धणेपूड आणि थोडासा गरम मसाला. मसाले आता परतून झालेले आहेत. मसाले परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपला kharda घालायचा आहे. आता खरडाही ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. खरडाही परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण घालायचं आहे शिजवून घेतलेलं Chicken.
Kharda chicken आपलं मस्त असं परतून झालेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून मी एक वाफ काढणार आहे. ह्याला एक वाफ आलेली आहे आणि आपलं kharda chicken आता खाण्यासाठी रेडी आहे. हे झणझणीत आणि चमचमीत kharda chicken रेडी झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you.